नमस्कार, आज आपण इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रमातील मराठी बालभारती या विषयामधील अक्षर गट 2मध्ये पुस्तकात बघा अक्षर गट 2 आहे जो की घ र ब इ ई हा आहे. त्याच्यामध्ये असे विविध शब्द अक्षरं दिलेली आहेत आणि हे सर्व पहिल्या अक्षरगटातील व दुसऱ्या अक्षरगटातील अक्षरे वापरून असा एकच वाचनपाठ या पुस्तकामध्ये दिलेला आहे. आधी आपण या वाचनपाठाचं वाचन करूया, त्यानंतर याचा संदर्भ घेऊन मी माझं स्वतःचं मराठी भाषा अभ्यास पुस्तिका तयार केलेला आहे, जे की 1 ते 9 अक्षरगटानुसार अंतर्भूत केलेला आहे. त्याच्यात बघा तुम्हाला पाहायला मिळेल 1 ते 9 अक्षरगटावर भरपूर मटेरियल मी या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. आता यामधील पण मी अक्षर गट 2मध्ये बघा पुस्तकात फक्त एकच वाचनपाठ आहे सरावासाठी, एक्स्ट्रा सराव व्हावा म्हणून माझ्या पुस्तकामध्ये मी भरपूर वाचनपाठ तयार करून दिलेले आहेत. या सर्व वाचनपाठांचं वाचन कसं करायचं हे आज मी दाखवणार आहे. आता हे वाचनपाठ मी वाचन करेल, माझे विद्यार्थी माझ्या मागे वाचतील. घरी सरावासाठी मुलांना हे वाचनपाठ ऐकण्यासाठी आणि वाचण्यासाठी लावून द्यायचे आहेत. वाचनपाठ 2.
वाचनपाठ 2.
घार आली घार,
घार आली घार.
रीमा घार बघ,
रीमा घार बघ.
बाबा घार बघा,
बाबा घार बघा.
मामा मामी घार बघा,
मामा मामी घार बघा.
काका काकी घार बघा,
काका काकी घार बघा.
बघा बघा घार बघा आता ह्या पुस्तकातील वाचनपाठ झाला, त्याच्यावरती इथं प्रश्नही विचारलेले आहेत.
बघा बघा घार बघा.
आता इतर आणखी सरावासाठी वाचनपाठ आपण पाहूयात. बघा मी इथे दिलेले आहेत, बाळांनो माझ्या मागे वाचा. वाचनपाठ 1.
वाचनपाठ 1.
घार, मीरा घार बघ, इरा घार बघ, रीमा घार बघ, लीला घार बघ, वाचनपाठ 2.
घार. मीरा घार बघ. इरा घार बघ. रीमा घार बघ. लीला घार बघ. वाचनपाठ 2.
कार, आली आली कार आली, आई माई कार आली, काकी मामी कार बघ, इरा रीमा कार बघ, वाचनपाठ वाचताना आवाजातील चढ उतार मुलांच्या लक्षात यावा म्हणून हा वाचनपाठ सर्व मी वाचून दाखवत आहे.
कार. आली आली कार आली. आई माई कार आली. काकी मामी कार बघ. इरा रीमा कार बघ.
वाचनपाठ 3.
वाचनपाठ 3.
काकी बिरबल आला का?
काकी बिरबल आला का?
आला आला आला.
आला आला.
काका बिरबल आला,
काका बिरबल आला.
बिरबल घरी आला,
बिरबल घरी आला.
वाचनपाठ 4.
वाचनपाठ 4.
मीरा लीला आली का?
मीरा लीला आली का?
आली आली आली.
आली आली आली.
माई लीला आली,
माई लीला आली.
लीला घरी आली,
लीला घरी आली.
वाचनपाठ 5.
वाचनपाठ 5.
रीमा मामी आली का?
रीमा मामी आली का?
आली आली आली.
आली आली आली.
मामा मामी आली बघ,
मामा मामी आली बघ.
मामी घरी आली.
मामी घरी आली.
वाचनपाठ 6.
वाचन पाठ 6.
बाई बिरा आला का?
बाई बिरा आला का?
आला आला आला.
आला आला आला.
बाबा बिरा आला.
बाबा बिरा आला.
बिरा घरी आला.
बिरा घरी आला.
वाचनपाठ 7.
वाचन पाठ 7.
मीनल लीना आली का?
मीनल लीना आली का?
आली आली आली.
आली आली आली.
मिताली लीना आली बघ.
मिताली लीना आली बघ.
लीना घरी आली.
लीना घरी आली.
वाचनपाठ 8.
वाचन पाठ 8.
मीरा लीला आली का?
मीरा लीला आली का?
आली आली आली.
आली आली आली.
माई लीला आली.
माई लीला आली.
लीला घरी आली.
लीला घरी आली.
आता हा वाचनपाठ थोडा मोठा आहे पण वाचण्यासाठी खूप सोपा आहे. वाचनपाठ 9.
वाचन पाठ 9.
आई घरी आली.
आई घरी आली.
बाबा घरी आला.
बाबा घरी आला.
लीला घरी आली.
लीला घरी आली.
रीमा घरी आली.
रीमा घरी आली.
कला घर बघ.
कला घर बघ.
माला घर बघ.
माला घर बघ.
बिरबल घर बघ.
बिरबल घर बघ.
बिरा घर बघ.
बिरा घर बघ.
आई माई आली का?
आई माई आली का?
आली आली.
आली आली.
लीला मीरा आली का?
लीला मीरा आली का?
आली आली.
आली आली.
मीनल मिताली आली का?
मीनल मिताली आली का?
आली आली.
आली आली.
लीना लीसा आली का?
लीना लिसा आली का?
आली आली आली.
आली आली आली.
वाचनपाठ 10.
वाचन पाठ 10.
आली आली.
आली आली.
काकी आली.
काकी आली.
आली आली.
आली आली.
मामी आली.
मामी आली.
काकी मामी घरी आली.
काकी मामी घरी आली.
आली आली.
आली आली.
इरा आली.
हीरा आली.
आली आली.
आली आली.
रीमा आली.
रीमा आली.
इरा रीमा घरी आली.
इरा रीमा घरी आली.
वाचनपाठ 11.
वाचन पाठ 11.
रीमा घरी आली.
रीमा घरी आली.
लीला घरी आली.
लीला घरी आली.
राम घरी आला.
राम घरी आला.
बिरबल घरी आला.
बिरबल घरी आला.
बाबा घरी आला.
बाबा घरी आला.
मामा घरी आला.
मामा घरी आला.
काकी घरी आली.
काकी घरी आली.
मामी घरी आली.
मामी घरी आली.
वाचनपाठ 12.
वाचन पाठ 12.
कमल काकी मामी आली का?
कमल काकी मामी आली का?
ओरडून आली आली आली.
आली आली आली.
कमल बाबा मामा आला का?
कमल बाबा मामा आला का?
आला आला आला.
आला आला आला.
कमल रीमा लीला आली का?
कमल रीमा लीला आली का?
आली आली आली.
आली आली आली.
कमल राम बिरबल आला का?
कमल राम बिरबल आला का?
आला आला आला.
आला आला आला.
वाचनपाठ 13.
वाचन पाठ 13.
हे बघा, हा QR code scan केला की हा अक्षर गट 2 संपूर्ण कसा घ्यायचा हे लक्षात येणार आहे माझ्या पुस्तकामध्ये, त्याच्यामुळं तिथं QR code दिलेले आहेत. आता शेवटचा वाचनपाठ वाचूयात आपण. काका घर बघ,
काका घर बघ,
मामा घर बघ,
मामा घर बघ,
रीमा घर बघ,
रीमा घर बघ,
लीला घर बघ,
लीला घर बघ,
बाबा घर बघ,
बाबा घर बघ,
बिरबल घर बघ,
बिरबल घर बघ, काका काकी घरी आली बघ, मामा
काका काकी घरी आली बघ, मामा मामी घरी आली बघ, मामा मामी घरी आली बघ,
घरी आली बघ, मामा घरी आली बघ, बाबा आई घरी आली बघा.
बाबा आई घरी आली बघा. बघा, आता घरी सर्व ह्या वाचनपाठ वाचनाचा तुम्ही सराव करायचा आहे. योग्य आरोह अवरोहासहित उच्चार आवाजांचे देखील व्यवस्थित आले पाहिजेत. तुम्हाला देखील माझे 9 अक्षरगट अंतर्भूत असलेले मराठी भाषा अभ्यास पुस्तिका पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा किंवा इथे 2 नंबर दिलेले आहेत, या 2 व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज करून सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.